अ, भोळा शंकर पण आलाय. मित्रांनो, मोरगाववरनं बऱ्याच ला लांबनं आलाय हा पण. कसं आहे दादा आज नियोजन भोळ्या शंकरचं? खूप चर्चा आहे याची. किती फायनल आहे आता या- एवढ्या महिन्यामध्ये?
एवढ्या महिन्यात ते आता दोन तीन फायनल झाले त्या महिन्यात.
दोन तीन फायनल झालेत. आज कसं काय नियोजन आहे, कुणाबरोबर पळताना दिसेल?
महबूब आठ हजार एक.
मग महबूब आठ हजार एक म्हणजे गावचाच साज पाळणार आहे. मोरगावलाच असतो आणि हा पण मोरगावलाच असता. चांगलं नियोजन केलं आहे तुम्ही. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, अं, महबूब पाहू शकता. महबूब आठ हजार सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. तो आणि भोळा शंकर दोघं एकत्र आज पळताना दिसणार आहे. सुंदर असा साज पळताना दिसणार आहे. मित्रांनो, बालगावचा बादल पण आलाय. दादा नमस्ते, नाव काय आपलं दादा?
सनी सोरकादे.
बरं बरं. आणि कसं काय नियोजन आहे बादलचं आज?
आहे चांगलं आहे नियोजन.
तरी अंदाज कोणाबरोबर पळताना दिसेल?
हे श्यामा आहे चिराटपार.
बरं बरं, चला तुम्हाला शुभेच्छा. आणि तुमचं नाव सांगा एकदा प्रेक्षकांना.
सनी सोरकादे. भाल.
बरं, चला चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अ, शिवाई पण मैदानात आलाय. दादा, गाव कुठलं शिवाईचं?
मुळशी.
मुळशी. बरंच लांब आलाय की तुम्ही.
हो.
कसं काय नियोजन आहे शिवाईचं?
शिवाईचं नियोजन आज चंदर बाल.
चंदर, भालचा चंदर आहे. बरं, चला खूप खूप शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, हा सुंदर आहे आणि राजा आहे. गाव कुठलं? कसंही शहापूर. बरं, बऱ्याच लांब आलाय तुम्ही. चला शुभेच्छा तुम्हाला.
नमस्ते.
आपलं नाव काय दादा?
निकेश पाटील.
बरं, आज कोणती बैलं घेऊन आलाय मैदानामध्ये तुम्ही?
हे दोन आणलेत, महाकाल आणि सुंदर.
काय नाव आहे याचं?
त्याचा महाकाल, त्याचा सुंदर.
महाकाल आणि सुंदर. महाकाल कुठ अं, कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही साईडला.
आणि सुंदर?
तो पण तो आतमध्ये पडला.
दोघांचं कसं नियोजन आहे? कु कुणाचा पायरा कोणाबरोबर आहे?
हे तीच गाडी हाकलायची घरची.
घरचीच गाडी. आज बरेच घरचेच साज पळताना दिसणार आहेत मैदानामध्ये. काय विशेष आहे सांगा ना.
काय ना, आता नियोजन झाला घरच्याच गाडीचं, मग तीच प पलवायची बघ.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
Thank you.
मित्रांनो, शंभू पण आलाय. शंभूचं गाव कुठलं? नाशिक सिन्नरचा शंभू पण आहे. आणि कसं नियोजन आहे आज?
बघू, पेऱ्यात ठरलं असं.
बरं बरं, ब- शेटणी केले. चालतंय, धन्यवाद. मित्रांनो, बादल पण आलाय मैदानामध्ये. दादा नमस्ते, तुमचं नाव काय?
विजय.
गाव कुठलं?
शेलार.
शेलार. बरं, आणि अं, बादलचं कसं काय नियोजन आहे आज? कुणाबरोबर पळताना दिसेल बादल?
हो, रुद्र आहे, वरचा बैल आहे.
बरं, रुद्र वरचा आहे तिकडे सातारा भागातला आहे.
सातारा भागात.
बरं, चला खूप खूप शुभेच्छा तुम्हाला दादा. नाव काय तुझं?
रुपेश नाईक.
कुठलं गाव?
कडाव.
कडाव. आणि आज कोणती कोणती बैल आणलीत मैदानामध्ये?
सुंदर आणलाय आणि गुंडा.
मित्रांनो, हा सुंदर आहे. अं, सुंदर कुठल्या खांदी पळतो? डावा खांदा. आणि हा कायचं नाव काय म्हणाल तुम्ही?
गुंडा.
गुंडा. व दिसायला खूपच गोंडस आहे. कुठनं खरेदी केलं आहे?
घरच्या गाईचं.
घरच्या गाईचं आहे काय? बरं बरं. आणि कसं नियोजन आहे आज?
नियोजन आहे आता काय
हा कोणाबरोबर पळताना दिसणार आहे?
गुंडा बरोबर.
गुंडा बरोबर. घरचीच गाडी पळणार आहे तुमची? घरचीच गाडी का पळवताय दादा, काय विशेष?
तो तर म्हणजे आहे, स्पीड आहे आमची, आमचा बैल आपला त्यांचा सपोर्ट आहे.
बरं बरं, सपोर्ट आहे. बरं बरं बरं. त्यामुळे मित्रांनो सुंदर अशी गाडी पळताना दिसणार आहे. हा बघा दिसायला एकदम सुंदर आहे, उंचीला छोटा आहे. बघा कसा बघतोय, आदत आहे का मित्रांनो? नाव पण त्याचं गुंडा आहे. ए गुंडा. हा शंकर आहे. पेडगावचं जे मैदान झालं होतं पाच नंबर केला होता आणि आपल्याला शेट भेटलेले. शेट नमस्ते, आज बरीच बैलं घेऊन आला मैदानामध्ये.
हो, आमच्या तीन गाड्या आहेत आज.
बरं, हां बोला ना.
तीन गाड्या आहेत आज आमच्या.
बरं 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 हां बरं
माझं नाव दीपक सावंत, कडाव कर्जत. ही एक गाडी आहे, एक शंकर आणि सैतान आहे आणि एक वाघरीचा क्रॅकन आहे आणि त्याचा एक वा बावऱ्याहून पहिला आहे मायणीचा.
बरं बरं बरं. आज तुमच्याच भागातलं मैदान आहे त्यामुळे नियोजन केलं आहे चांगला.
हा आपल्या भागा मुंबई भागातला आहे, तर आम्ही बोललो आम्ही जातो वर, आज आमच्या घरातच आहे, तर आम्ही तीन गाड्या केल्या आहेत.
तीन गाड्या केल्या, आनंद वेगळाच असतो आपल्या भागात मैदान असल्यानंतर.
वेगळाच आनंद असतो आणि मा वर्षातून एकदाच होतं, त्यामुळे त्याला महत्त्व आहे जरा.
एकदाच होतं महत्त्व आहे आणि तीन फेऱ्याचं मैदान होतं सात एकदा बरं चला दादा, खूप खूप शुभेच्छा आणि गुलालासाठी पण खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
तीन फेऱ्याचं मैदान एकदाच होतं ना वर्षातून आमच्या मुंबईत, त्यामुळे महत्त्व. Thank you, thank you sir, thank you.
मित्रांनो सैतान बावीस दहा पण आलाय. कसं नियोजन आज, कुणाबरोबर दिसेल सैतान? शंकर बरोबर. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो रायबा पस्तीस पस्तीस पण आलाय आणि शिवा पण आलाय. मित्र नाव काय तुझं, कुठलं गाव?
निवृत्ती पांडुरंग हे दौले.
यदवले. आज कसं नियोजन आहे?
आज नियोजन ही गाडी पलवायची.
घरचीच गाडी पळणार आहे, म्हणजे हीच जोडी पळणार आहे. बरं चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो आपल्या सगळ्यांचा आवडता महाराष्ट्राचा लाडका मोठा सोन्या पन्नास पन्नास सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे.
नाही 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 मित्रांनो, काल गेलो गोट्यावरती जरा शांत होता, पण त्याच्यानंतर बघता.